नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आभोणा, देवळा, चांदवड, पिंपळगाव बसवंत, मनमाड, लासलगाव तसेच विंचूर येथील आजचे म्हणजे अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आभोणा येथील आजचे ज- कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता पाच हजार ते सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सरासरी भाव होता पंचेचाळीसशे ते एकोणपन्नासशे रुपये, कमीत कमी भाव होता अडतीसशे ते चौवेचाळीसशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती पस्तीसशे ते पंचेचाळीसशे रुपये, तसेच खादोती पंधराशे ते छत्तीसशे पाच रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती तीनशे अठ्ठेचाळीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता पंचेचाळीसशे पन्नास ते सत्तेचाळीसशे पन्नास रुपये, सरासरी भाव होता बेचाळीसशे पन्नास ते पंचेचाळीसशे पन्नास रुपये, कमीत कमी भाव होता चार हजार ते बेचाळीसशे पन्नास रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती अडतीसशे ते बेचाळीसशे रुपये, तसेच खादोती एकवीसशे ते पस्तीसशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती दोनशे सदुसष्ट नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता पंचेचाळीसशे नव्वद रुपये, सरासरी भाव होता त्रेचाळीसशे तीस रुपये, कमीत कमी भाव होता चार हजार रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती तेहतीसशे ते बेचाळीसशे एकसष्ट रुपये, तसेच खादोती पंधराशे ते बत्तीसशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती एकशे सत्तावीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता सत्तावनशे दोन रुपये, सरासरी भाव होता पंचेचाळीसशे रुपये, कमीत कमी भाव होता बेचाळीसशे रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती पंचवीसशे ते त्रेचाळीसशे रुपये, तसेच खादोती दोन हजार ते पस्तीसशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती चारशे पन्नास नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता त्रेचाळीसशे बावीस रुपये, सरासरी भाव होता चार हजार बावीस रुपये, कमीत कमी भाव होता अडतीसशे रुपये, तसेच खादोती पंधराशे ते एकतीसशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती शेहेचाळीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता अठ्ठेचाळीसशे दोन रुपये, सरासरी भाव होता शेहेचाळीसशे रुपये, कमीत कमी भाव होता बेचाळीसशे रुपये, तसेच खादोती सोळाशे एक ते एकतीसशे चार रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती दोनशे एकोणावीस नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती विंचूर येथील आजचे कांदा बाजार भाव जास्तीत जास्त भाव होता चौवेचाळीसशे एक रुपये, सरासरी भाव होता त्रेचाळीसशे रुपये, कमीत कमी भाव होता चार हजार रुपये, तसेच खादोती दोन हजार ते एकतीसशे रुपये व येथील आजची कांद्याची आवक होती त्र्याण्णव नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.